मत्तिवडे येथे रस्ता कामाचा शुभारंभ, नागरिकांतून समाधान. मत्तिवडे तालुका निपाणी ते हदनाळ मसोबा मंदिर पर्यंतचा रस्ता कामाचा शुभारंभ मान्यवरांच्या हस्ते झाला. ग्रामपंचायत सदस्य राजेश डोंगळे यांनी स्वागत करून प्रास्ताविकात आमदार शशिकला जोल्ले व खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या विशेष प्रयत्नातून 1 किलोमीटरच्या रस्त्यासाठी 10 लाख रुपयांचा निधी मंजूर केला आहे. जोल्ले दाम्पत्यांनी गावासाठी कोट्यावधी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला आहे. त्यांच्यामुळेच गावाचा विकास झाला आहे. सर्वांनी त्यांच्या पाठीशी राहावे असे आवाहन केले. यावेळी जयसिंग मोरे, प्रवीण पाटील यांनी मनोगत व्यक्त करून रस्ता काम होत असल्याने नागरिकांची सोय होणार आहे. यासाठी सर्व शेतकऱ्यांनी सहकार्य करावे असे आवाहन केले. यावेळी ग्रामपंचायत अध्यक्ष सागर लोहार, ग्रामपंचायत सदस्या शालन चव्हाण, शिवगोंडा पाटील, अनिल पाटील, मारुती केसरकर, संदीप देशपांडे, तानाजी कुळवमोडे, बाळासो साठे, संजय देशपांडे, जयसिंग माने, हमीद खान पठाण, बाबू पठाण यांच्यासह ग्रामस्थ, महिला, भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते.
आज रस्ता आपल्या लोकप्रिय आमदार शशिकला वहिनी यांच्या फंडातून 1 किलोमीटर 10 लाख यासाठी मंजूर झालेले आहेत आणि आपल्या शेतकऱ्यांनी हा रस्ता करत असताना कॉन्ट्रॅक्टरला कसल्याही प्रकारचा त्रास देऊ नये आणि जे चांगल्या प्रकारे उपयोग करून या रस्त्याचा घ्यावा एवढीच मी.
प्रथम सर्व गावकऱ्यांचं सरचे सरचे असं स्वागत. आज हे जो वहिनीने 10 लाख रुपये निधीतून रस्ता मंजूर केलेला आहे. आज जसं उद्घाटनला म्हणजे पक्षपात न मानता सर्वजण इथं एक विकास कामासाठी एक चांगलं काम व्हायला आलं म्हणून जसे सगळेजण हजर राहिलाचा, तसं त्या पद्धतीने सगळ्यांनी कंत्राटदाराला कुठलाही त्रास होऊ नये आणि ज्याच्या कोणाच्या आडव्या पाईप आहेत त्याचं तिनं जरासं तिथं उभा राहून रस्ता व्यवस्थित करून घ्यावं. आणि वहिनींनी आणि अण्णांनी कोट्यवधी रुपयाची कामं केल्यात आणि इथून पुढे त्यांचं कार्य असंच राहणार. आणि कुठले असं विकास काम करत असताना कुणी एकामेकाच्या शेताजवळ, कुणी एकामेकाच्या आडवं येऊ नका आणि सांगू नका की इथंच आधा तिथंच आधा. कंत्राटदाराला कुठल्याही पद्धतीचा त्रास कुणी देऊ नये असं मला वाटतंय. आणि अण्णा आणि वहिनींचं आमच्या गावावरती विशेष लक्ष आहे असं मला तरी वाटतंय. कुठलेही काम आम्ही घेऊन गेलो तर कधी तिने असं म्हटले नाहीत की बाबा बघूया, करूया. आम्ही सांगेल ती कामं अण्णा आणि वहिनीने केलेली आहेत आणि इथून पुढे करत राहणारच.
ग्रामपंचायत सदस्य राजू डोंगरे, जयसिंग मोरे आणि त्यांचे इतर सहकारी, ह्या लोकांनी आमच्या विनंतीला मान देऊन ह्या मसुरा मंदिरपर्यंत जायचा जो रस्ता आहे अतिशय खराब झालेला होता आणि आमच्या विनंतीला त्यांनी मान देऊन हा रस्ता मंजूर करून आणला. त्याबद्दल मी प्रथमतः त्यांचे सर्वांचे आभार व्यक्त करतो. तसेच जोल्ले ग्रुप यांचेही आभार व्यक्त करतो आणि कॉन्ट्रॅक्टदार असेल त्यांनाही आम्ही शेतकऱ्यांच्या वतीने असं सांगतो की ह्या रस्त्याला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. फक्त तुम्ही योग्य नियोजन आणि शेतकऱ्यांची अडचण काय आहे हे लक्षात घेऊन इथं रस्त्याचं काम करावं.
महालक्ष्मी फॅन्सी स्टोअर, मुख्य बस स्टँड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारच्या ज्वेलरी, बांगड्या, कॉस्मॅटिक्स, लहान मुलांची खेळणी, भेटवस्तू, व्हॅनिटी बॅग, पर्स मिळेल. संपर्क संतोष चौगुले, किर्लोस्कर, न्यू गणेश बेकरी समोर, बस स्टँड, कोगनोळी. 8197147090 व 7022279413. एकवेळ अवश्य भेट द्या.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑप क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी. मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.